विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संधी म्हणजे काय ते बघणार आहोत. तर थोडक्यात माहिती. तर जोड शब्द तयार करताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे एकमेकांना मिसळतात व त्या दोघांबद्दल एकच वर्ण तयार होतो. वर्णाच्या अशा एकत्र होण्याच्या प्रकारास संधी असे म्हणतात. संधी म्हणजे साधणे किंवा जोडणे. तर हा शब्द लक्षात ठेवायचा आहे, संधी म्हणजे साधणे किंवा जोडणे. तर विद्यार्थी मित्रांनो, संधीचे जे प्रकार आहेत ते तीन आहेत. तर या ठिकाणी पहिला प्रकार दिला आहे स्वरसंधी, दुसरा आहे व्यंजनसंधी आणि तिसरा आहे विसर्गसंधी. स्वरसंधी म्हणजे काय, तर स्वर त्यालाच अच सुद्धा म्हणतात, स्वर किंवा अच संधी. तर स्वरसंधीचं दुसरं नाव विचारलं जातं, तर अच संधी लक्षात ठेवायचं आहे. तर स्वर अधिक स्वर म्हणजेच स्वरसंधी. स्वर आणि त्या स्वरामध्ये परत स्वर जर मिसळला तर ती स्वरसंधी होते. तर या ठिकाणी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. एकमेका शेजारी येणारा वर्ण व जर स्वर असतील तर त्या स्वरसंधी असे म्हणतात. उदाहरण, विद्या अधिक आर्थी, आ म्हणजेच आ आणि अ, आ अधिक अ बरोबर आ बरोबर विद्यार्थी, विद्या अधिक अर्थी विद्यार्थी. देव अधिक अलय, अ अधिक आ, अ अधिक आ बरोबर आ, देवालय. म्हणजेच दोन्हीही स्वर आहेत, स्वरामध्ये स्वर मिसळले तर स्वरसंधी होते, देवालय. व्यंजन बघा, व्यंजन संधी, व्यंजन संधीलाच दुसरं नाव आहे हलसंधी. लक्षात ठेवायचं आहे, व्यंजन संधीचं दुसरं नाव जर विचारलं तर हलसंधी हे लक्षात ठेवायचं आहे. तर व्यंजन अधिक व्यंजन, व्यंजनामध्ये व्यंजन जर मिसळलं तर व्यंजन संधी होते किंवा व्यंजनामध्ये स्वर मिसळला तरी व्यंजन संधी होते. जवळ येणाऱ्या वर्णापैकी पहिले व्यंजन व दुसरे व्यंजन किंवा स्वर असेल तर त्याला व्यंजन संधी असे म्हणतात. परत एकदा बघा, जवळ येणाऱ्या वर्णापैकी पहिले व्यंजन व दुसरे व्यंजन किंवा स्वर असेल तर त्याला व्यंजन संधी म्हणतात. उदाहरणार्थ सत अधिक आचार, सत त अधिक आ दा सदाचार. षट अधिक रिपू, षट्रिपू, षट्रिपू म्हणजे ट अधिक र बरोबर ड्र. विसर्गसंधी. तर विसर्गसंधी म्हणजे काय? तर विसर्ग अधिक व्यंजन. विसर्गामध्ये व्यंजन किंवा स्वर मिसळले तर ती विसर्गसंधी होते. एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण विसर्ग व दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल तर होणाऱ्या संधीला विसर्गसंधी असे म्हणतात. तर परत एकदा बघा, एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण विसर्ग, दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल तर होणाऱ्या संधीला विसर्गसंधी असे म्हणतात. उदाहरणार्थ नि अधिक अंतर म्हणजे या ठिकाणी विसर्ग दिलाय अधिक अम म्हणजे निरंतर, र झालाय त्याचा अर्थ बरोबर निरंतर. इथं दु अधिक जन दुर्जन, दु अधिक जन. तर या ठिकाणी विसर्ग अधिक ज बरोबर जर, दुर्जन. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संधी बघितली. संधीचे प्रकार तीन बघितले: स्वरसंधी, व्यंजनसंधी, विसर्गसंधी. स्वरसंधीला असंधी असे पण म्हणतात. स्वर अधिक स्वर मिळून स्वरसंधी तयार होते. व्यंजन संधीला हलसंधीसुद्धा म्हणतात. व्यंजन अधिक व्यंजन किंवा व्यंजन अधिक स्वर मिळून व्यंजन संधी तयार होते. विसर्गसंधी बरोबर विसर्ग अधिक व्यंजन किंवा स्वर बरोबर विसर्गसंधी. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण आज संधी आणि तिचे प्रकार शिकलो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.